हॅलो, नमस्कार. मी शिल्पा, Shilpa's kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण किचन गार्डनमध्ये आलेलो आहोत आणि छान अशी मेथी आलेली आहे. ह्या छोट्याशा मेथीची आपण भाजी करणार आहोत. ही छोटीशी मेथी खूप पौष्टिक असते आणि खूप चविष्ट अशी हिची भाजी लागते. आज आपण हिचीच भाजी करणार आहोत. ही छोटी छोटीशी मेथी काढून, हिला बालमेथी म्हणतात, छोटी मेथी म्हणतात किंवा रेतीतली मेथी असंही बोलतात. तुमच्याकडे ह्या अशा छोट्याशा मेथीची भाजी करतात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही पहा किती छान आलेली आहे. फक्त मी याला शेणखत टाकते, दुसरं काही टाकत नाही. हे पहा, आणि ही आपण अशीच काढून घेणार आहोत आणि हिला काढल्याच्या नंतर पुन्हा मातीमध्ये या थोडीशी माती खालीवर करून मग यामध्ये शेणखत टाकू आपण आणि पुन्हा आपण यामध्ये दुसरी मेथी लावणार आहोत, जेणेकरून पुन्हा ही अशी छोटीशी मेथी आली की पुन्हा आपल्याला ती भाजीला होईल. ही तुम्ही कुंडीमध्ये पण लावून अशी छान दोन दोन पानावर मेथी आली की तुम्ही खाऊ शकता. एकदा नक्की ट्राय करा, खूप छान अशी चविष्ट लागते ही भाजी आणि खूप पौष्टिक असते. हिला काहीच जास्त नाही, बस कांदा टाकायचा, मिरची, लसण आणि आवडीनुसार ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं. याची रेसिपी पण टाकेन मी. आता याच पद्धतीने सगळी भाजी काढून घेते मी.
मिरची हातात.
हो, ही आपण आता एवढी मेथी काढलेली आहे. ही पहा किती फ्रेश अशी मेथी दिसत आहे ही.
आणि या दोन लाईन ठेवल्यात मी. आता ही जी जागा राहिलेली आहे यामध्ये आपण पुन्हा दुसरी मेथी टाकणार आहोत
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
या लाईनीमध्ये.